पोटासाठी राजकीय धंदा करणाऱ्यांचा योग्य वेळी समाचार घेऊ, खासदार संजय काका पाटील यांची नाव न घेता भाजपच्या नगरसेवकांच्यावर टीका. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या भाजपच्या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2 वाजता सांगलीमध्ये येणार आहेत. खासदार संजय काका पाटील हे उमेदवारी अर्ज आज दाखल करणार आहेत. सभेसाठी 20,000 लोक येतील अशी माहिती भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान खासदार संजय काका पाटील यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि मिरजेतील नगरसेवकांच्यावर टीकास्त्र सोडले आहे. पोटासाठी राजकारणाचा धंदा करणाऱ्यांचा योग्य वेळी समाचार घेतला जाईल असे सांगून खासदार संजय काका पाटील पुढे म्हणाले, अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्या पक्षात आहेत हे कोणालाच माहीत नाही आणि पोट भरून राजकारणाचा करणाऱ्यांना जनता निवडणुकीत योग्य उत्तर देणार आहे असे संजय काकांनी यावेळी सांगितले आहे.
योग्य वेळी त्यावर बोलू. धंदा करणाऱ्या माणसांची फार मला त्यांना फार महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही. योग्य वेळी त्यावर उत्तर देऊ. मी काय म्हणलं आपणाला की योग्य वेळी उत्तर देऊ. नगरसेवक पोटासाठी धंदा करणारी ती माणसं आहेत, योग्य वेळी उत्तर देऊ. दुसऱ्या प्रश्नाला वेळ द्या. नाही, असू देत, फक्त मी एवढ्यावर उत्तर दिलं. कोण किती दिवस राहणार आहे, कोणाचे काय धंदे आहेत, कोणाला काय उत्तरं द्यायची आहेत ती योग्य वेळी सांगू. आता आपण आपल्या कामावर बोलू.